सिद्धेश्वराची संध्याकाळची पालखी निघते मानाची रात्रीची. इतकं लाईटिंग ते सुंदर होतं ना, खूपच छान. सगळ्या मंदिराला लाईटिंग केलं होतं. संध्याकाळची यात्रा म्हणजे पूर्ण अशी बाहेरगावी गेलेली मिलिटरी पोलीसमध्ये सगळे येतात. फटाकड्यांचा मान असतो. इतकं सुंदरला सुंदर केलं ना सजवून सगळं मंदिर, दीपमाळ सगळं लाईटिंग केलेलं होतं. आणि ही पालखीची म्हणजे पालखी सजवली जाते सिद्धेश्वराची, म्हणजे महादेवाची पालखी सजवली जाते. पालखीत असा फेटा बांधून इतकी सुंदर पालखी सजवली जाते. आणि पूर्ण गावातली लोक, हा भस्मासुराचा वध केलेला आहे. ही आजची पूजा आहे, भस्मासुराचा वध केलेला शंकर महाराजांनी म्हणजे महादेवाने, अशी पूजा आहे. अशी पंधरा दिवस पूजा असते. आतमध्ये सुद्धा इतकं झुंबर छान आणि लाईटिंग केलं ना. चार गाभाऱ्याचं मंदिर आहे. पुढं मोठा गाभारा, तिथे कीर्तन होतं. पंधरा दिवस कीर्तन असतं. आणि इथं त्रिपुरी पौर्णिमेच्या सगळ्यांनी वाती लावल्या होत्या. सिद्धेश्वराचं मंदिर सगळं पूर्ण असं लाईटिंग कळस हा चंद्र पौर्णिमेचा इतकं सुंदर आणि मनाला असं प्रसन्न करणारं वातावरण होतं ना, खूप म्हणजे खूप छान होतं खरं. दोन पंधरा दिवस कसे जातात कळत नाही. पहाटेची आरती, काकडा आणि मग हे वारकरी उभं राहिले होते गंध लावायला, मग नातीला गंध लावून घेतला मंदिराच्या पुढंच. आणि माझ्या भावाने रांगोळी एवढी मोठी काढली होती ना, रात्री दहाला चालू केली होती, सकाळी पहाटेला तिची संपली रांगोळी काढायची. असं मंदिर सगळं पूर्ण सजवलं, एवढी मोठी केली रांगोळी काढली होती. संध्याकाळचं सगळं आहे. इतके फटाकडे वाजतात ना, खूप फटाकडे वाजतात. मी म्हणते पूर्ण असे दिवाळीत कधी वाजले नसेल इतके तिथे वाजतात. इतका मान आहे फटाकड्यांचा. खरंच इतकं मन भारावून जातं ना खरं. पंधरा दिवस प्रत्येक दिवसाची पूजा वेगळी असते. फटाकडे म्हणजे माळाच्या माळा आणि बंडलच्या बंडल लावले जातात. दुकानच बाहेर बसलेले असतात मंदिराच्या पुढं फटाकड्यांची. आणि मग मानाची दहीहंडी पहिली बांधली जाते संध्याकाळी. त्याचं पाणी आणले जातं वाजत गाजत मंदिरात मानाच्या दहीहंडीचं. ती दहीहंडी पंच लोक बांधतात सगळे संध्याकाळची. दहीहंडी बांधायला लागली आणि सगळ्यांच्या डोक्यावर पांढऱ्या शुभ्र टोप्या असतात. हे पाणी संध्याकाळी आणलं जातं वाजवत. हे जास्त उंच नसते दहीहंडी, थोडी कमीच असते.
दहीहंडी फोडायची म्हटलं की पालखी बाहेर येते मंदिरात. खूप म्हणजे खूप आतिषबाजी होती इकडं. आता पालखी बाहेर यायला लागली. पालखी बाहेर आल्यानंतर दहीहंडी फोडते आणि त्या पालखीच्या जे पालखीचा छत आहे त्याच्यावर सगळी दहीहंडी फोडली जाते. त्याचं पाणी ती सिद्धेश्वराला त्याचा अभिषेक असतो. दहीहंडी फोडली मानाची सिद्धेश्वराची पहिली. फोडल्यानंतर मग पालखी पूर्ण मंदिराला, सगळी मंदिरं आहेत सिद्धेश्वराच्या देवळात, सगळी बाजूने मंदिर आहेत. सगळ्यांच्या डोक्यावर पांढऱ्या टोप्या आहेत. टोपी ही घालायलाच लागते कंपल्सरी सगळ्यांच्या. आणि सगळे गावातले गावकरी लोक खांदा देतात पालखीला सगळे. आणि दत्त महाराजांचं मंदिर, अंबाबाईचं मंदिर, शनीचं मंदिर, विठ्ठल रखुमाईचं मंदिर, ज्योतिबाचं मंदिर, म्हणजे सगळी मंदिर आहेत आतमध्ये. त्यांची सगळ्यांची आरती होऊन तास दीड तास लागते पालखी फिरून यायला. समोर मग सिद्धेश्वराच्या तिथं पालखी आल्यानंतर सगळ्या देवांची आरती होती. पालखी घेऊन राऊंड मारून सगळ्या मंदिराला राऊंड मारून प्रत्येक देवाची आरती, दत्त महाराजांची, अंबाबाईची, पांडुरंगाची, शनीची, सगळी जी मंदिरं आहेत ना, अजून कार्तिकेचं मंदिर आहे, सगळ्या देवांची आरती होती. आणि तास दीड तास लागतो राऊंड मारायला पूर्ण. पूर्ण राऊंड मारून झालं की समोर सिद्धेश्वराच्या पालखी आली की इतकी पळती इतकी पळती की पालखीच थांबत नाही. असं वैशिष्ट्य आहे पालखीचं. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. जागृत देवस्थान आहे, शिवनाथ होतो मंदिरात. इतकी गर्दी असते ना, खूप गर्दी असते. आता सगळ्या बाजूने सगळे राऊंड करत आरती करत येणार मंदिराला, मंदिराला प्रदक्षिणा मारणार सगळी पालखी पूर्ण.
हे बघा, पहिला राऊंड पूर्ण आरतीचा झाला आणि अशी पालखी पळती, इतकी पळती, देवाला घाम येतो. पाच राऊंड असते. अक्षरशः महादेवांना घाम येतो. घाम आल्यानंतर तो पुसून घ्यायला इतकी गर्दी होती ना पालखीभोवती, खूप गर्दी होती. मग नंतर पालखी आतमध्ये जाते मंदिरात, मग खाली ठेवली जाते आणि परत आरती केली जाते आणि संबळ वाजवला जातो. मग इतका संबळचा नाद असा म्हणजे खरंच मन असं भारावून जात. पाच राऊंड असते असे पालखी पळवत. यात्रेची वाट नुसती गावकरी सगळे आमच्या इकडे जास्त करून पोलीसमध्ये, मिलिटरीमध्ये सगळी मुंबई पुणा बाहेर जास्त करून म्हणजे मिलिटरीत असली ते लांबच असते त्यांचे जॉब, येतेत म्हणून येतेत सगळी यात्रेला. गाव असं गजबजून जातं सगळ्या, म्हणजे सगळी भेटतेत, पाहुणे रावळी मैत्रिणी सगळी भेटतेत. सिद्धेश्वराचा महिमाचा अगाध आहे खरं. पाच प्रदक्षिणा असते सिद्धेश्वराची, पालखी खांद्या घेऊन पळायचं. म्हणजे असं प्रदक्षिणा करायला मन भारावून येतं खरं. देवाची किती महिमा असेल खरंच. आम्ही लहानपणापासून इतकी उत्सुकता असते ना यात्रेची, खूप उत्सुकता असते यात्रेची देवाची.
आता झाली झाली आता आज जाईल. थांबतच नाही पालखी.
झालं असतं, संपलं राऊंड पाच. आता पाच प्रदक्षिणा झाल्यानंतर मंदिरात जाती पालखी. मग देवाला घाम आलेला असतो ना, तो पुसायला इतकी गर्दी असते ना, सगळी मूर्ती ओली झालेली असती. खरंच अहो, साक्षात म्हणजे भगवंताचं जो आपण म्हणतो ना साक्षात्कार, तो तिथं येतो खरं. सगळे घाम पुसायला पालखी आत जाता जात नाही बघा, सगळे आत न्यायला लागलेत पालखी. मंदिरात अशी ठेवतेत. मग अजून एकदा आरती महादेवाची. आणि हे राम मंदिर कितकं सुंदर आहे ना, खूप सुंदर. देवाची गावात यात्रा असल्यामुळं सजवलं होतं. मग चावडीजवळ आली पालखी, रथ पालखी आधी स्टँडवर असती दहीहंडी, नंतर मशिदीजवळ दहीहंडी असती, नंतर चावडीजवळ म्हणजे इथंच दहीहंडी असती, आणि नंतर मारुतीच्या देवळाजवळ, आणि परत नंतर खाली कोपऱ्यावर, अशा सहा सात दहीहंडी असतात. म्हणजे मळ्याचा कोपरा म्हणतात आमच्या इकडं त्याला, सुतार नेटावर सुद्धा म्हणतात म्हणजे आमच्या भाषेत. काय काय सगळे गावाकडे वेगळी पद्धती, मग सुतार नेटावरची शेवटची असती दहीहंडी. अशा सहा सात दहीहंडी फोडले जातात गावात, आणि त्याला पण बक्षीस असतं लाख लाख रुपये. प्रत्येक दहीहंडी म्हणजे तीन चार ग्रुप असतात, त्याच्यातले कुठल्या दोन एक चान्स असतो, दोन चान्स देतात. मग त्याच्यात जी दोन चान्समध्ये फोडेल त्याला मग फोडली तर मग त्याला बक्षीस, नाही फोडली तर मग नाही बक्षीस. असा तीन चार ग्रुप असतात. आता पालखी फोडली दहीहंडी, पहिल्या ज्यांनी फोडली वाटतं, कुठली होती काय मी एवढं लक्ष दिलं नाही. मग पालखी पण चावडीत बसलेली असते, चावडीत मान आहे प्रत्येक, चावडीतच ठेवली जाते मग सिद्धेश्वराची पालखी. हे रथी काय रथ आला, आता पालखी पण घेतली खांद्यावर माणसं. आता मारुतीच्या देवळाकडे निघाली खाली, तिथून सरळ मारुतीचं मंदिर आहे, तिथं पण दहीहंडी बांधली. काय रथ पण रथ माणसं ओढतात.